सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंढरीच्या वाटेवर लाखो भक्त दरवर्षी वारीच्या माध्यमातून निघत असतात, पण नाशिकहून एक आगळीवेगळी अनोखी यात्रा पंढरपूरच्या दिशेनं गेल्या 13 वर्षापासून निघते आहे आणि ती म्हणजे सायकल वारी. पंढरपूरच्या दिशेनं सायकलवरून निघालेले हे वारकरी मनात भक्ती, ओठांवर भजन आणि हृदयात पांडुरंगाची ओढ घेऊन निघाले आहे. पर्यावरणपूरक संदेश देणारी ही सायकलवारी पंढरपूरमध्ये भरणाऱ्या वारकऱ्यांच्या मेळ्यात आकर्षण असते. यंदाच्या वर्षी दिव्यांग व्यक्तींचा देखील उल्लेखनीय सहभाग आहे. नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करत गणरायाची आणि विठुरायाची आरती करत सायकल वारीला प्रारंभ झालेला आहे. दरम्यान नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे 1000 सदस्य 20 ते 22 जून दरम्यान 365 किलोमीटरची नाशिक ते पंढरपूर अशी आषाढी वारी करणार आहेत. हे सायकलिस्ट वारीच्या मार्गावरील सर्व शाळा, महाविद्यालयात जाऊन सायबर फसवणुकीबाबत विद्यार्थ्यांचे प्रबोधन देखील करणार आहेत. सायबर फसवणुकीचे गुन्हे दिवसेंदिवस वाढत असल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे सुनील पवार आणि भैरू मते हे दोन दिव्यांग सायकलपटू देखील या वारीत सहभागी झालेले आहेत. सायकलवारीचा प्रारंभ आज सकाळी 6 वाजता हुतात्मा अनंत कानरे मैदान या ठिकाणाहून झाला. सिन्नर राहुरी मार्गे अहिल्यानगर या ठिकाणी ही वारी पोहोचेल. वारी 21 जूनला सकाळी 6 वाजता अहिल्यानगर येथून निघून करमाळा टेंभुर्णी मार्गे पंढरपूरला जाईल. महाराष्ट्रातील सायकलिंग फाउंडेशन असोसिएशन आणि संघटना विविध शहरातून सायकलनं 22 जून रोजी पंढरपूरला एकत्र येतील. सर्वप्रथम नगर प्रदक्षिणा, सायकल रिंगण, सायकल संमेलन होईल. या वारीत पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला जाणार असून फाउंडेशनतर्फे पंढरपूरला देशी प्रजातींच्या वृक्षांची रोपे लावण्यात येणार आहे. तर पंढरपूरला चंद्रभागा नदीच्या तीरावर स्वच्छता मोहीम देखील राबवली जाणार आहे. दरम्यान या सायकलिस्ट वारीचे मान्यवरांच्या वतीने विशेष कौतुक करण्यात आलेले आहे.
दरवर्षी आषाढी वारीमध्ये मागच्या 13 वर्षापासून नाशिक सायकलिस्ट असोसिएशन हे एक सायकलची वारी च्या हे करतात, आयोजन करतात. त्यामध्ये वेगळे वेगळे प्रकारचे संदेश दिले जातात, जसे पर्यावरणबद्दल, त्याच्यासोबत आरोग्याबद्दल. आता आमच्या हे जे ग्रुप आहे, हे जे सर्व जातात नाशिकवरून पंढरपूरपर्यंत, हे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने जातात आणि एकदम कशा प्रकारे ट्रॅफिकच्या उल्लंघन न करता पण सोबत जातात. मला असा दरवर्षीच्या मागच्या 2 वर्षापासून अनुभव आहे की अशा प्रकारच्या आयोजनमध्ये हे जे आहे हे खूप पॉप्युलर झालेलं आहे वर्षानुवर्ष आणि आता 13वे वर्ष आहे. मला अपेक्षा आहे की ह्याच्या पुढे पण हे अजून वाढणार आहे आणि चांगले चांगले संदेश लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. सो मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि हेच अपेक्षा करतो की अशा प्रकारचे हे चांगले राहतील आणि अजून लोक ह्याच्यासोबत सामील होतील.
खरं तर गेल्या 13 वर्षापासून ही आरोग्यवर्धक वारी, ज्याच्यामध्ये खरोखर सायकलिंग हा शरीरासाठी किती महत्त्वाचा भाग आहे, हा भाग लक्षात घेऊन त्याच्याबरोबरच भक्तीची जोड दिली तर किती उत्तम होऊ शकतं, याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणून ही वारीकडे पाहिलं जातं. त्याच्यामध्ये सुरुवात अतिशय छोटी झाली असली तरी आता त्याचा विस्तार पाहिला तर खरोखरच मनाला खूप आनंद वाटतो आहे. प्रत्येक वर्षी वारीमध्ये काहीतरी समाज उपयोगी थीम घेतली जाते. यावर्षीही सायबर क्राईम संदर्भातील महत्त्वाची थीम घेतलेली आहे. सायबर क्राईमचं महत्त्व पटवून घेण्यासाठी प्रत्येक वारीच्या ज्या ज्या ठिकाणी पडाव असतील त्या त्या ठिकाणी अवेअरनेस केलं जाणार आहे. आणि खरोखरच याच्यातून एकतर दररोज व्यायाम करावा, सायकलिंग करावं, कुठला नाही कुठला व्यायाम केला पाहिजे या संदर्भातील एक संदेश जातोच आहे. पण त्याचबरोबर भक्ती करताना समाजातील महत्त्वाचे जे विषय आहेत त्या विषयासंदर्भात सुद्धा अवेअरनेस करण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय या वारीच्या निमित्ताने घेतलेला आहे आणि याचा एक भाग होताना मला अतिशय आनंद होत आहे. त्या वारीत जास्त काही करू शकत नाही, परंतु माझ्या हद्दीमधून सिन्नरपर्यंत तरी मी सहजपणे जाऊ शकतो या भावनेने मी या वारीमध्ये सहभागी झालेलो आहे आणि निश्चितपणे मला आनंद वाटतो.
आरोग्य आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत राज्यातील 90 ग्रुपचे 3500 सायकलिस्ट पंढरपूरला वारीत सहभागी होतील. हे सायकलिस्ट पंढरपूरला नगर प्रदक्षिणेदरम्यान पर्यावरण वाचवाचा संदेश देणार आहेत. तर सायकल वारीद्वारे मार्गावर ठिकठिकाणी 1500 रोपे लावून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात येणार आहे. शाळा महाविद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांना, गावातील नागरिकांना या उपक्रमाची माहिती देणार असल्याची माहिती नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.